ज्या घरातील माणसं एकमेकांना किंमत देतात त्या घरात वास्तुदोष कधीच नसतो. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे सोडून देणे. शांत बसणाऱ्याला कमी लेखू नका, त्याला शहाणपणसुद्धा म्हणतात. वेळेनुसार स्वतःमध्ये बदल करा, कारण आजचा Newspaper उद्या रद्दीत पडलेला असतो. चालताना ठेच लागली तर नेहमी दगडाला दोष द्यायचा नसतो. कधीकधी आपणच आपला पाय चुकीच्या ठिकाणी ठेवत असतो. प्रत्येकाजवळ काही ना काही विशिष्ट शक्ती असते आणि तिचा लोकांच्या भल्यासाठी वापर करणं ही आपली जबाबदारी आहे. तुम्ही ज्या नजरेने जगाकडे पाहाल, जगसुद्धा त्याच नजरेने तुमच्याकडे पाहिल. मनात उतरणं आणि मनातून उतरणं या दोन्ही गोष्ट माणसाच्या वागण्यावर अवलंबून असतात. वेळ मिळाला की स्वतःच्या आयुष्याचं पुस्तक वाचून बघा, किती पानं फाटलेली आहेत ते कळेल.